नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या असे कुडी मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन आहे. साडीवर किंवा ड्रेसवर हे मंगळसूत्र खूपच शोभून दिसते. तुम्ही सिल्वर किंवा चांदीमध्ये हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. डेली वेअरसाठी आणि ऑफिर ऑफिस वेअरसाठी सुद्धा हे मंगळसूत्र एकदम बेस्ट आहे. दररोजच्या वापरासाठी तुम्ही नक्की असे मंगळसूत्र घेऊ शकता. ट्रेंडिंग आणि फॅन्सी मंगळसूत्र हवे असतील तर या पॅटर्नचे कुडी मंगळसूत्र तुम्ही नक्की घ्या. गळ्यामध्ये खूपच शोभून दिसते आणि जर तुम्हाला यामध्ये नवीन डिझाईन हवी असेल तर तुम्ही नथ पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. कुडी मंगळसूत्र गळ्यामध्ये घातल्यानंतर खूपच ब्युटिफुल दिसते. हवे असेल तर तुम्ही सिंगलमध्ये सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला साडीवर नवीन मंगळसूत्र घ्यायचे असेल तर तुम्ही फॅन्सी असे कुडी मंगळसूत्र घेऊ शकता. कुडी मंगळसूत्र एकदम तुम्हाला कमी भावामध्ये मिळते. तुम्ही चांदीमध्ये सुद्धा हे मंगळसूत्र घेऊ शकता. या मंगळसूत्रांच्या नवीन आणि लेटेस्ट डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.